नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण कमी साहित्यामध्ये प्रसादाचा शिरा कसा करायचा ही रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी गॅसवर कढई ठेवायची, गॅस लावून घ्यायचा, थोडे काजू कट करून घ्यायचे. कढई गरम झाल्यानंतर तूप टाकायचं, रवा टाकायचा. लाल होईपर्यंत रवा तुपामध्ये भाजून घ्यायचा. एका साईडला गरम होण्यासाठी पाणी ठेवायचं. रवा लाल झाल्यानंतर पाणी टाकायचं, मिक्स करून घ्यायचं. चवीनुसार साखर टाकायची, मिक्स करून घ्यायचं. कट केलेले काजू टाकायचे. वरून थोडंसं तूप टाकायचं. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब नक्की करा.